अरे कलेक्टर येतो, जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी, प्रशासन पोलीस विभागाचा प्रमुख अधिकारी इथे येतो, तुम्हाला एवढं जर मदत करतो, आमदार तुम्हाला मदत करायला बसलाय, तरी तुमच्याकडनं हे एवढे काम, तुमची एक काम नाही मार्गी. बाबा हे काम माझं संपलं, पूर्ण आलं, फक्त भांगरवाडीच्या पुलाचं काम चालू आलंय, तर तिथं आता नवीन अडचण आणून ठेवली, त्याला तुम्ही चार महिने परत घालवणार अजून एका बाजूची जागा ताब्यात घ्यायला. मी मी एक सांगतो, मी बरं का ओ लाड, मी अधिवेशनात पोलिसांचं कौतुक केलं, प्रशासन केलं, पण मला वाफाडे पण काढता येतात, मी नाही काढले का तर आपल्या जिल्ह्याची आपल्या अधिकाऱ्यांची बदनामी होती, मी नाही काढले, पण हा शहराची बदनामी होती. पण याचा अर्थ असा घेऊ नका, मी जर अधिवेशनात जर लागलो ना तमाशा मागं तुमच्या घेऊन तर मग लय वाईट लागेल. मी सिरियसली सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की बाबा मला उगाच तुमचा भोंगळ कारभार समाजापुढे दाखवायला लावू नका, महाराष्ट्रापुढे दाखवायला लावू नका, तुम्ही तुमचं चांगलं काम करा. या चेनीवाले, त्या दारूवाले, त्या पावडरीवाले, काय प्रकार या पोलिसांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे मटके कुठे चालतात, आम्हाला माहिती आहे त्या पावडरी विकल्या जातात. आता ह्या आम्ही सांगू, आम्ही सांगायचं मी सांगतो, तुम्हाला सापडत नसेल मी सापडून देतो. तुम्ही सांगा मला दारू नाही, तुम्हाला एक तास दारूची कॅन्ड तुमच्या टेबलावर दाखवतो, गांजा बी देतो बस, नाही मला बोलायचं. पण याचा अर्थ असं नाहीये की मी आम्हाला काहीच माहित नाही. क्लब चालू आहे तिथं. मी एस पी साहेब स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे, खूप चांगले, त्यांचा आदर करतो किंवा तुमचा आदर करतो. समाजापुढे नको आपल्या शहराची तालुक्याची बदनामी, पण असं पण अर्थ घेऊ नका की चालले बिंदास चालू ढकलून चालू द्या. त्या ट्रॅफिकच्या बाबतीत सुद्धा मी दहा वेळा सांगितलेले, तुम्ही ते करा साहेब मेहरबानी आमच्या. दोन महिने तुम्हाला ठराव नाही मिळाला म्हणता तुम्ही,
ठराव नाही सर, टी एस दिलं नाही आपल्याला.
काय सांगा, जाऊन घ्यायचं ना बसून करून तिथं. अरे कलेक्टर येतो, जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी, प्रशासन पोलीस विभागाचा प्रमुख अधिकारी इथे येतो, तुम्हाला एवढं जर मदत करतो, आमदार तुम्हाला मदत करायला बसलाय, तरी तुमच्याकडनं हे एवढे काम, तुमची एक काम नाही मार्गी. बाबा हे काम माझं संपलं, पूर्ण आलं, फक्त भांगरवाडीच्या पुलाचं काम चालू आलंय, तर तिथं आता नवीन अडचण आणून ठेवली, त्याला तुम्ही चार महिने परत घालवणार अजून एका बाजूची जागा ताब्यात घ्यायला. मग हे तुम्ही पाच वर्ष का नाही केलं, हे तुम्ही आठ वर्ष का नाही केलं, सात वर्षांनी पुलाचं काम चालू आहे, हे तुम्ही आज का सांगता मला?